सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Sangameshwar तालुक्यातील कसबा परिसरातील रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. दखनी मोहल्ल्यात तर पावसाळ्यात रहदारीही बंद होते. स्थानिक स्वराज्य संस्था ते दिल्लीपर्यंत सेनेची एकहाती सत्ता असून येथील मूलभूत प्रश्न सोडवण्यात ते अपयशी ठरलेत. पाहुयात कोकणचा सत्ता संघर्ष.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आता आपण आहोत संगमेश्वर तालुक्यातील कसबा या परिसरातील धकनी मोहल्ला या एरियामध्ये. आपण बघू शकता या एरियामधला हा जो रस्ता आपण बघताय तो किती अतिशय दयनीय अशी या रस्त्याची अवस्था आहे. आपण बघू शकता साधी खडीसुद्धा या रस्त्याला इथल्या सत्ताधाऱ्यांनी टाकून दिलेली नाहीये. इथला पावसाळ्यात जो इथून प्रवाह येतो खाली तो सरळ या एरियातून पूर्ण इथली रहदारी बंद होते. आपण इथले काही ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका हा सगळा प्रकार काय आहे, कोणत्या त्रासाला त्यांना सहन करावं लागतंय. काय सांगाल?
कसबा हे छत्रपती संभाजीराजेंचं गाव असून ऐतिहासिक गाव आहे. गेले 25 वर्ष या गावामध्ये सेनेची सत्ता असून जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष तसेच जिल्हा परिषद जिल्हा प्रमुख राजेंद्र महाडिक यांचा हा गाव आहे. परंतु त्यांनी गावाकडं कुठलाही लक्ष न देता जेवढी बंधारे व जेवढे संरक्षण भिंती बांधता येतील तेवढीच कामं केली. ज्यापासून त्यांना मलई मिळत होती तेवढीच कामं केली व हे रस्त्यांची व पाण्याची दुरावस्था आहे. आमच्या समाजाची लोकं बरेचशी नोकरीनिमित्त परदेशात असतात. आम्ही या ठिकाणी शासनाकडे कुठली नोकरी मागत नाही किंवा कुठं कामं मागत नाही. फक्त आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचे रस्ते, पाणी आणि वीज हे जीवन आवश्यक वस्तूही इथं मिळत नाही, अशी परिस्थिती या शासनाची आहे. त्यानंतर गेली 5 वर्षात जे सरकारचं हे चाललं आहे ते त्यापासून सगळे नाराज आहेत. कारण गेल्या 70 वर्षामध्ये जेवढे करप्शनचे गुन्हे दाखल झाले नव्हते ते ह्या 5 वर्षामध्ये सरकारी अधिकाऱ्यांच्यावर झालेले आहेत. ते डॉक्टर असोत, रिन्युअल डिपार्टमेंट असो किंवा अन्य बांधकाम विभाग असो, यांच्यावर हे सगळे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हा खरी अवस्था आहे. तरीसुद्धा ह्या सरकारला आता बदल झालाच पाहिजे म्हणून आम्ही ह्या वेळेला बदल घडवण्याच्या विचारात आहोत.
मला सांगा, गेली 50 वर्षे हा रस्ता याच स्थितीमध्ये आहे. तुम्ही वारंवार मागणी केला, त्याच्यानंतर यासाठी काही पाठपुरावा झाला होता का?
पाठपुरावा झाला, ग्रामपंचायतीमध्ये ठराव झाले, इथं भूमिपूजन झाले, परंतु त्या भूमिपूजनचा कुठं पत्ताच नाही.
मला सांगा, इथे जेव्हा भूमिपूजन झालं त्यावेळी कोणकोणते इथे सत्ताधारी उपस्थित होते?
त्यावेळेला आमदार सदानंद चव्हाण होते, राजेंद्र महाडिक होते, रचना महाडिक होते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी होते, शिवसेनेचे आमदार होते. त्यांनी भूमिपूजन करून गेलो. त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणालो पण की पुढं आचारसंहिता लागेल तेव्हा काम पूर्ण झालं पाहिजे. ते म्हणाले नाही, ते पूर्ण होणार. पण आजपर्यंत नारळ फुटल्यानंतर मटेरियलही पडलं नाही आणि त्याचे मला वाटतं वर्क ऑर्डरही नाही. फक्त फसवण्याचं काम ह्या लोकं करत आहेत.
किती रुपयांचा निधी या रस्त्यासाठी मंजूर झाला होता?
2 लाख रुपयांचं.
मात्र इथे अद्यापही काहीच 2 लाखापैकी एका रुपयाचाही इथे वापर केलेला.
काहीच नाही, काम नाही झालं, काम नाही झालेलं आहे.
माझ्यासोबत इथे काही महिला वर्ग आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमक्या कोणत्या समस्या आहेत या रस्त्याविषयी. जेव्हा पावसाळ्यात इथून पुरासारखी इथे स्थिती निर्माण होते, नेमकं कशा प्रकारचा त्रास सहन करावा लागतो?
पाण्याचा त्रास, मोपच पाण्याचा त्रास होता है. इधर से इतना सारा पानी आता है ना कि बच्चों को स्कूल ले जाना भारी पड़ जाता है. बच्चे स्कूल में नहीं जा पाते, हम लोग को इतना घुमा कर लेकर जाना पड़ता है. और कितनी बार हम लोग ने तकरार की है, उतनी बार बोलते हैं हाँ 15 दिन से आएंगे, 15 दिन से आएंगे, लेकिन वो 15 दिन कुछ पूरे होते ही नहीं है उनके. वो लोग आते ही नहीं है, सिर्फ आशरा देते रहते हैं कि हम लोग आएंगे आएंगे करके.
आमच्या दारातून भरपूर पाणी जाते, तिथे पॅम्पर्स वगैरे पण येऊन लागतात, सगळा कचरा येतो, लहान मुलांना शाळेत न्यायचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आम्हाला आता स्वाभिमान पक्षाकडे अपेक्षा आहे की ते आमचं काम करून देतील. शिवसेनाने अजूनपर्यंत कधी येऊन नारळ फोडून गेले पण आमचा रस्ता कधी बनला नाही आतापर्यंत.
मला सांगा, पावसाळ्यात जेव्हा इथून पाणी साचतं तेव्हा रहदारी पूर्ण बंद होते, तुम्हाला पर्यायी मार्ग आहे का दुसरा?
हो, बंद होता है. नहीं नहीं, दूसरा
जायला दुसरा रस्ता नाही आहे आम्हाला,
मग तुम्हाला पाण्यातूनच
पर्यायच नहीं है.
पाण्यातूनच जावं लागतं.
रहदारी करायला.
लहान मुलं युनिफॉर्म मुलांचा भिजून शाळेत जातात, मुलं तशीच शाळेत बसलेली असतात 6 तास.
और इतनी सब घान जाती है यहाँ से पे कि बच्चे स्कूल जा ही नहीं सकते. इतना सब गटर का पानी इतना गंदा आता है. उन लोग को कितनी बार बोले हमको गटर बना के दो, रास्ता बना के दो, वो ध्यान ही नहीं देते. अपना वही करते, कितना हमेशा जाके बोलो फिर भी कुछ नहीं बोलते हो, ऐसा ही करते, ध्यान ही नहीं देते. दखनी वाठारात काय ध्यानच देत नाही ते.
आपल्याकडं कामं करण्यासाठी व निधी आणण्यासाठी माननीय नारायण राणेसारखाच माणूस खंबीर नेतृत्व असला पाहिजे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अधिकारीसुद्धा दचकतात. त्यामुळं नारायण राणेसारखी फॅमिली जर राजकारणात आहे आणि आम्ही त्यांना पाठबळ दिलं तर उद्या ते जर खासदार झाले तर आम्हाला मागण्या करण्याचीसुद्धा गरज नाही, कारण त्याच्या नावाने ॲटोमॅटिकली कामं होतात, एवढा त्यांचा दबदबा आहे आणि त्यांच्यासारखा खंबीर नेतृत्व आम्हाला पाहिजे. तो कारण ते आत्तासुद्धा राज्यसभेवर खासदार आहेत काय, आणि उद्या जर निलेश राणे खासदार झाले तर ते कुठले कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा कॉन्ट्रॅक्टर लाभीतले नव्हे आहेत, ते स्वतः त्यांचं बरीचशी प्रॉपर्टी आहे किंवा बरीचशी कामे आहेत, ते कुठं कॉन्ट्रॅक्ट घ्यायला जात नाही. इथले जेवढे पुढारी जेवढे अधिकारी आहेत ते सगळे एक दुसऱ्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये भिडलेले आहेत आणि कुठलेही पक्ष असले तरी ते संध्याकाळी एकाच जागेवर असतात, बोलायचं तेवढंच विरोध करतात. आपण लोकांच्या समोर भांडूया, परत आपण हाव तसंच राहूया, ही नीती यांची आहे. परंतु राणे साहेबांच्याकडे ही नीती नसून तो काम झालंच पाहिजे या वृत्तीचे असल्यामुळे व ते काम करून देणारे असल्यामुळे आमचा पूर्ण विश्वास त्यांच्यावर आहे. फक्त निलेश राणे ची माणसं येऊन गेली, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सतत फिरत असतात, लोकांच्या संपर्कात आहेत, कारण त्यांचा हा राजकीय पक्ष नसल्यामुळे ते नवीन आहेत आणि लोकांच्याकडं स्वतः जाऊन डोर टू डोर संपर्क करतात. ते अजूनपर्यंत त्यांचे संपर्क चांगले ह्याच्यात आहेत आणि यापुढेही ती करतील, त्यामुळे आम्हाला आशा आहे त्यांच्यावर.
आता आपण होतो कसब्यामधील धकनी मोहल्ल्यामध्ये. आपण बघितलं इथल्या रस्त्याची कशी दुर्दशा झालेली आहे. गेली 50 वर्ष सत्ताधाऱ्यांनी निधी मंजूर केला, रस्त्याचं भूमिपूजनही झालं, मात्र अद्यापही इथे खडीचा एक कणही पडलेला नाहीये. पावसाळ्यातून हा जो प्रवाह इथून येतो तो सरळ या एरियामधून, या गल्लीतून जातो, त्यामुळे इथे पुराची अगदी स्थिती निर्माण होते. इथले जे शाळेत जाणारी मुलं आहेत, इथल्या महिला वर्ग आहे, त्यांना या त्रासाला भरपूर सामोरं जावं लागतंय. तसंच वारंवार इथे सत्ता घेऊनही या सत्ताधाऱ्यांपर्यंत या ग्रामस्थांनी आपले प्रश्न पोहोचवूनही या सत्ताधाऱ्यांनी याची दखल घेतलेली नाही. याचं उत्तर नक्कीच येत्या 23 तारीखला इथले मतदार मतपेटीतून देणार आहेत. कॅमेरामन तांबेंसह पायल राऊत, रत्नागिरी लाईव्ह, कसबा.